यूपीच्या prayagraj मध्ये 13 जानेवारीपासून mahakumbh मेळाव्याला सुरुवात झाली आहे. जगभरातून कोट्यावधी लोक या कुंभमेळ्यात सहभागी होत आहेत. दरम्यान या मेळाव्यातील एका सुंदर महिला साध्वीने मात्र सर्वांचे लक्ष वेधून घेतलं आहे. ती या कुंभमेळ्यातील सर्वात सुंदर sadhvi असं देखील बोललं जात आहे. तसंच तिने सोशल मीडियावर इतका धुमाकूळ घातलाय की एका रात्रीत तिचे लाखो फॉलोअर्स वाढून 1 मिलियन एवढे झाले आहेत. चला तर पाहूयात कोण आहे ही सुंदर sadhvi. नमस्कार, मी शिवानी. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि आपल्या चॅनेलला subscribe करायला विसरू नका. तर ह्या लोकप्रिय साध्वीचं नाव हर्षा रिछारिया असं आहे. वय 30 वर्ष असून uttarakhand मध्ये राहणारी आहे. तर तिचे मूळ घर मध्य प्रदेशातील भोपाळमध्ये आहे. साध्वीच्या मार्गावर येण्याआधी हर्षा एक फेमस अँकर आणि ॲक्ट्रेस होती. परंतु 2 वर्षापूर्वी तिने सगळ्याचा त्याग करत sadhvi बनण्याचा निर्णय घेतला. गळ्यात रुद्राक्ष, फुलांच्या माळा आणि कपाळावर चंदनाचा टिळा लावून हर्षा रिछारिया ही sadhvi बनून mahakumbhmela त सहभागी झाली. हर्षा सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असून ती भक्ती मार्गाबद्दल व्हिडिओ शेअर करते. दरम्यान mahakumbhmela त हर्षासोबत संवाद साधला असता तिने सांगितले की मी sadhvi नाही, मी आचार्य महामंडलेश्वर यांची शिष्य आहे. मी सनातन धर्माकडे आता कुठे वळत आहे. मला सोशल मीडियावर लोकांनी sadhvi हर्षा असा टॅग दिला, हे योग्य नाही. sadhvi होणं ही एक फार मोठी गोष्ट आहे, त्यासाठी खूप साऱ्या परंपरा पाळाव्या लागतात. मी असं काहीही केलेलं नाही, मी फक्त एक मंत्र दीक्षा घेतलेली आहे. अशा प्रकारची दीक्षा गृहस्थी जीवनात असताना देखील कोणीही घेऊ शकतं, असंही हर्षाने स्पष्ट केलंय. असं सर्व असताना देखील नेटकरी मात्र तिला याबाबत चांगलंच ट्रोल देखील करत आहेत. अचानक असा बदल कसा होऊ शकतो, हा एक पब्लिक स्टंट असल्याचं देखील बोललं जात आहे. असो, तर अशा प्रकारे हर्षा mahakumbhmela त येऊन रातोरात प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचली आहे. तर माहिती आवडल्यास आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि subsribe अवश्य करा. धन्यवाद.